परमपूज्य श्री एकनाथ दादा यांच्या एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त शिक्षण शिष्यवृत्ती वितरण सोहळा. एक लाखाहून अधिक रकमेची शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना आली देण्यात. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रोत्साहन आणि सन्मान देते असे जे बी बारदेसकर यांचे प्रतिपादन. हत्तरगी इथे संपन्न झालेल्या परमपूज्य श्री एकनाथ दादा यांच्या एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त सीमा भागातील शंभरहून अधिक गरीब होतकरू गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षण शिष्यवृत्ती वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जे बी बारदेसकर म्हणाले की शिष्यवृत्ती आणि पुरस्कार आनंद, सन्मान, प्रतिष्ठा, प्रेरणा देते, तसेच आत्मविश्वास आणि प्रोत्साहन देते. त्यातून विद्यार्थ्यांच्यात नवी जिद्द निर्माण होते. शिष्यवृत्तीने विद्यार्थ्यांचे जीवन अधिक समृद्ध होते. श्री हरिकाका गोसावी भागवत मठाचे पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या सानिध्यात शिक्षण शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. एक लाखांहून अधिक रकमेची शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना देण्यात आली. परमपूज्य सद्गुरू श्री एकनाथदादा यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत विश्वस्त प्राध्यापक डॉक्टर सुनील देसाई यांनी तर प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर श्रीशैल मठपती यांनी केले. यावेळी आनंद गोसावी महाराज यांचा सत्कार विश्वस्त रामभाऊ कुलकर्णी यांनी केला. दरम्यान प्रकाश आवलकी, मोहन कांबळे, कृष्णा माने, सिम्बायोसिस स्कूल हर्डी बुद्रुकच्या मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला, प्रकाश चौगुले यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रकाश आवलकी म्हणाले की शिष्यवृत्ती हे आशीर्वादी रूपी प्रोत्साहन आहे. या आशीर्वादानेच विद्यार्थ्यांचे जीवन बदलण्यास उपयोग होईल. शिष्यवृत्ती वितरणात धर्मभेद, जातीभेद नाही. गुणवत्तेबरोबर गुणी असणेही तितकंच आवश्यक आहे. यावेळी वहिदा मुल्ला म्हणाल्या, आनंद महाराजांच्याच आशीर्वादाने आमच्यावर पडलेली जबाबदारी समर्थपणे पेलत आहोत. त्यांच्या आशीर्वादाने समाजात एक प्रतिष्ठा मिळाली आहे. तसेच परमपूज्य आनंद गोसावी महाराज आशीर्वचनात म्हणाले, धर्मरक्षणासाठी अर्थाची गरज आहे. अर्थाला महत्त्व आहे, परंतु काहीही न करता अर्थप्राप्ती होत नाही. सर्व धनात विद्याधनाला अधिक महत्त्व आहे. विद्याधन कधी कमी होत नाही. ज्ञान, बुद्धी, गुणवत्ता ज्याकडे आहे तोच खरा श्रीमंत आहे. विद्यार्थ्यांनी कष्टाची तयारी ठेवा, अंगी जिद्द बाळगा, म्हणजे तुमच्या वाट्याला कधीही अपयश येणार नाही. स्वतःचे चरित्र घडवा. चरित्र हीच तुमची खरी ओळख आहे. तुम्ही जिथे जाणार आहात तिथे तुमच्या अगोदर तुमचे चारित्र्य पोहोचते. चारित्र्यानेच माणसाचा स्वभाव कळतो. जीवनात चारित्र्य हे मौल्यवान संपत्ती आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब मुर्गी व शिवानंद मठपती यांनी केले. शिष्यवृत्ती वाचन नंदकुमार माळी यांनी केले. सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी शाराप्पा कोरवी, आप्पासाहेब जाधव, प्रकाश चौगुले, सयाजी पवार, दत्ता लोहार, इंद्रजित पाटील, पवन सूर्यवंशी, कविता कागिनकर, सचिन मरगुद्री, साहिल समडोळे, राहिल मुल्ला, शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, पालक, शिक्षक आदी उपस्थित होते. आभार मेघना बालीघाटे यांनी मानले.